भारतीय जनता पक्षाच्या वतीने देशभर प्रत्येक लोकसभा मतदारसंघातून एक हजारपेक्षा जास्त आस्था ट्रेन या रवाना होणार आहेत. केंद्र सरकारने तशा प्रकारची योजना केलेली आहे. आपली आजची जी या ठिकाणी अ, ट्रेन जाते ही मावळ लोकसभा म्हणजे पिंपरी चिंचवड, मावळ, उरण, पनवेल, कर्जत अशा सहा विधानसभा मतदारसंघातून रामभक्तांना घेऊन जाते. याच्यामध्ये भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते खूप कमी आहेत आणि समाजातील विविध क्षेत्रामध्ये राबणारे म्हणजे मुख्यतः हरिभक्त परायण असतील, प्रवचनकार, कीर्तनकार, एखाद्या क्लबचे अध्यक्ष, सामाजिक कार्यकर्ते यांना प्राधान्य दिलेलं आहे. एवढ्या पाचशे वर्षानंतर जेव्हा हा सगळा सोहळा होतोय तेव्हा समाजातल्या अशा प्रकारच्या प्रभावशाली व्यक्तींनी बघावा अशी या ठिकाणी भारतीय जनता पक्षाची भूमिका आहे. त्यामुळे मी या ठिकाणी अ, आमदार प्रशांत ठाकूर, आमदार महेशजी बालदी, जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी यांच्या सूचना आणि मार्गदर्शनाने या ट्रेनचा प्रमुख म्हणून या ठिकाणी तेराशे चव्वेचाळीस पॅसेंजर घेऊन या ठिकाणी यात्रेकरूंना घेऊन आपण जातोय आणि सगळेजण खूप आनंदात आहेत. आपल्याला आवाज येत असेल भजन, कीर्तन, काकड आरत्या, त्यानंतर त्यानंतर हरिपाठ आणि वेगवेगळ्या प्रकारची राष्ट्रभक्तीपर गीतं अशी संपूर्ण या गाडीमध्ये अनेक अ, जे यात्रेकरू भाविक आहेत ते म्हणतायत आणि अतिशय उत्साहाचं वातावरण आहे. केव्हा एकदा अयोध्येला जातो आणि रामललाचं दर्शन घेतो अशा प्रकारची सर्वांची भावना या ठिकाणी दिसून येते.